3 4 mic check hello. जय हिंद मित्रांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपलं हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. आज आहे 9 मार्च 2024 आणि आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. हे बघा, आपल्या चॅनलवर इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी व गणित बुद्धिमत्ता या विषयांचं मार्गदर्शन केलं जातं. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सुरुवातीला बघू येस्टरडे क्वेश्चन. प्रश्न काय होता, तुम्हाला सरावासाठी दिला होता काल हा. याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करायला सांगितलं होतं. तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करत जा, म्हणजे तुम्हाला ते कायम लक्षात राहील. बघा, प्रश्न काय की गर्भपात संविधानिक अधिकार घोषित करणारा पहिला देश कोणता? तर <clears throat> यापैकी चार ऑप्शनपैकी करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फ्रान्स. चला ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न की केमी बॅडेनॉक हे कोणत्या देशाच्या व्यापार मंत्री आहेत? तर केमी बॅडेनॉक ह्या कोणत्या देशाच्या व्यापार मंत्री आहेत? तर चार ऑप्शन समोर आहेत आणि करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, ब्रिटन. हे बघा, भारत आणि ब्रिटन दरम्यान या निवडणुकाच्या अगोदरच करार जो आहे तो पूर्णत्वास जाईल असं न्यूज आहे पेपरला, खूप चर्चेमध्ये मुद्दा आहे हा की ब्रिटन भारत हा मुक्त व्यापार करार जो आहे हा निवडणुकापूर्वीच अंमलात येऊ शकतो असं वक्तव्य केमी बॅडेनॉक यांनी केलेलं आहे. हे विचारलं जाऊ शकतं, लक्षात ठेवा. आणि भारताचे मग वाणिज्य मंत्री, भारताचे व्यापार मंत्री हे कोण आहेत? तर ते आहेत पियुष गोयल. भारताचे वाणिज्य मंत्री कोण आहेत?
पियुष गोयल.
पियुष गोयल. हे पण लक्षात ठेवा. तर नेक्स्ट प्रश्न आहे तुम्हाला प्रश्न क्रमांक 2, IPLचे अध्यक्ष डॉट डॉट आहेत. चार ऑप्शन समोर आहेत आणि करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, अरुण धुमल. आता IPLची सुरुवात कधी झाली माहिती आहे का? 2008ला, हे पण लक्षात ठेवा. अरुण धुमल IPLचे अध्यक्ष आहेत. चला नेक्स्ट तिसरा प्रश्न, आता डॉट डॉट देशात भारताच्या UPIचा वापर सुरू झाला आहे. म्हणजेच भारताच्या युनिफाईड पेमेंट इंटरफेसचा वापर जो आहे तो कोणत्या देशामध्ये आता सुरू झाला? तर तो झालेला आहे बघा, तर चार ऑप्शन समोर, पहिला ऑप्शन म्यानमार आहे, लक्षात ठेवा. म्यानमार, बांगलादेश, चीन आणि नेपाळ. तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 4, नेपाळमध्ये सुरुवात झालेली आहे. तर नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, अमिताव घोष यांना नुकताच इरास्मस पारितोषिक जाहीर झालेलं आहे. तर हे इरास्मस पारितोषिक कोणत्या देशाकडून देण्यात आलेलं आहे? तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक नेदरलँड. नेदरलँडच्या या एका फाउंडेशनकडून हे अमिताव घोष यांना नुकताच इरास्मस हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. प्रश्न नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 5. तर बघा पाचवा प्रश्न, कोनसाम खेडा सिंह. कोनसाम खेडा सिंह हे लष्कर अधिकारी आहेत आणि या लष्कर अधिकाऱ्याचे कोणत्या राज्यामध्ये अपहरण झालेलं आहे? तर अपहरण झालेलं आहे लष्कर अधिकाऱ्याचं, खंडणीच्या प्रकरणातून हे झालेलं आहे असं बोललं जात आहे. तर हे कोणत्या राज्यामध्ये घटना घडली? तर चार ऑप्शन समोर आणि योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक 1 मणिपूर. मणिपूरची राजधानी इम्फाळ हे लक्षात ठेवा. आणि मणिपूर राज्याचे जे काही राज्यपाल आहेत ते आहेत अनुसया उईके आणि मणिपूरचे मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंह, हे पण लक्षात ठेवा, हे पण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर बघा आता बघू आपण की तुम्हाला नेक्स्ट डे क्वेश्चन म्हणजेच सरावासाठी प्रश्न आहे, याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा. म्हणजेच यातूनच तुम्हाला यश मिळवण्यासाठी ज्या चांगल्या सवयी असतात त्या सवयी चांगल्या लागतील आणि तुम्हाला दीर्घकाळ लक्षात राहील. तर बघा प्रश्न काय आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिन हा कधीचा आहे, याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तर चला भेटूयात उद्याला म्हणजेच 10 मार्च 2024ला. जय हिंद, जय भारत.